नमस्कार युट्यूब फॅमिली. कर्जाचा हप्ता आणखी कमी होणार? रेपो दर कपातीबाबत रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांचे महत्त्वाचे वक्तव्य. तर काय म्हणाले गव्हर्नर, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. महागाई आणि अर्थव्यवस्थेच्या विकासाचा अंदाजच भविष्यातील व्याजदर कपात निश्चित करेल. सरलेल्या जून महिन्यात खाद्यान्न आणि भाजीपाल्याच्या किमतीत झालेल्या कपातीमुळे किरकोळ महागाई दर सहा वर्षांच्या नीचांकी अपेक्षेप्रमाणे आला असला तरी या आकडेवारीचा कपातीबाबतच्या निर्णयावर कोणताही परिणाम होणार नाही, असे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या दर कपातीमुळे मालमत्तांचे बुडबुडे निर्माण होणार नाहीत हे पाहिले जाईल. अर्थव्यवस्थेचा वेग वाढवण्यासाठी व्याजदर कपाती व्यतिरिक्त मध्यवर्ती बँकेकडे इतर अनेक आयुधे आहेत, असे प्रतिपादन मल्होत्रा यांनी फायनान्शियल एक्सप्रेसद्वारे येथे आयोजित मॉडर्न बी एफ एस आय परिषदेत केले. रिझर्व्ह बँकेने चालू वर्षात आतापर्यंत रेपो दर एक टक्क्यांनी कमी केला आहे. शिवाय महागाई दर चार टक्क्यांच्या लक्ष्याच्या तुलनेत दोन पॉईंट एक टक्क्यांपर्यंत घसरल्याचे अधिकृत आकडेवारी दर्शवित असल्यामुळे रिझर्व्ह बँकेकडून आणखी व्याजदर कपातीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. रिझर्व्ह बँकेच्या रेपो दर कपातीनंतर बँकांनी कर्जाचे व्याजदर जवळपास अर्धा टक्क्यांनी कमी केले आहेत. म्हणजेच बँकांनी रेपो दर कपातीचा लाभ कर्जदारांपर्यंत पोहोचवला आहे. दर कपातीचा उद्देश हा पतपुरवठा वाढवण्यासाठी आहे. यामुळे कोणत्याही प्रकारे मालमत्तेचे बुडबुडे तयार होणार नाहीत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पतपुरवठ्यामधील वाढीचा दर हा बारा पॉईंट एक टक्के असा दशकातील दहा टक्क्यांच्या सरासरीपेक्षा चांगला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये मात्र ही वाढ नऊ टक्क्यांच्या पातळीवर मर्यादित आहे, असे त्यांनी मान्य केले. तरलतेला पूरक पावले आणि नियामक हालचालींद्वारे अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी योग्य समष्टीगत स्थिती रिझर्व्ह बँक प्रदान करत आहे. मध्यवर्ती बँकेच्या तटस्थ असा भूमिका बदल हा दर कपात करण्याबाबत शक्यतेला जागा ठेवणार आहे, असे मल्होत्रा म्हणाले. रोख राखीव प्रमाण सी आर आर तीन टक्क्यापर्यंत कमी करूनही कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे पुरेसा निधी आहे. करोना संकटादरम्यानही यातील फक्त एक टक्के निधी वापर आणला गेल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. सी आर आर कपात ही केवळ तरलतेच्या उद्देशाने झालेली नाही, तर बँकांवरील निधी जमवण्याचा खर्च देखील कमी करण्याचा त्यामागे प्रयत्न आहे, ज्यामुळे कर्ज व्याजदर कमी होण्यास मदत होईल, असे गव्हर्नर म्हणाले. नियामक पुरावलोकन कक्ष. रिझर्व्ह बँक दर पाच ते सात वर्षांनी नियमन पुन्हा तपासण्यासाठी आणि ते कालसुसंगत राखण्यासाठी एक नियामक पुरावलोकन कक्ष देखील स्थापन करणार आहे. नियम सोपे आणि स्पष्ट करण्यासाठी हे पाऊल असल्याचे गव्हर्नर मल्होत्रा म्हणाले. सध्या आठ हजाराहून अधिक नियम आहेत, ज्यापैकी फक्त तीन हजार वापरात आहेत आणि उर्वरित कालबाह्य झाले आहेत. सर्व संबंधितांशी सल्लामसलत केल्यानंतरच त्यात बदल करण्यासाठी आराखडा तयार करण्यात आला आहे.